महावितरणची चोरीची तार नांदुरात जप्त, चार पूर्णांक पंचवीस लाखांचा मुद्देमाल, एक अटकेत, दुसरा फरार. नांदुरा पोलिसांनी खामगाव रस्त्यावरील एका गोदामावर छापा टाकून सुमारे चार लाख पंचवीस हजार रुपये किमतीची महावितरणची चोरीची विद्युत तार जप्त केली असून या प्रकरणात एकाला अटक करण्यात आली आहे तर दुसरा आरोपी फरार आहे. नांदुरा पोलिसांना शेख मुख्तार शेख निसार यांच्या गोदामात महावितरणची चोरीची विद्युत तार लपवून ठेवल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पंचासह आणि महावितरणचे अभियंता जयस्वाल यांच्या उपस्थितीत छापा टाकण्यात आला. गोदामातून एक हजार सहाशे पाच किलो ॲल्युमिनियमची विद्युत तार आढळून आली. या ताराची अंदाजे किंमत चार लाख पंचवीस हजार रुपये असल्याचे सांगितले जात आहे. तपासादरम्यान महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सदर तार निमगाव व अलमपूर शिवारातून चोरीला गेल्याची माहिती दिली. पोलिसांनी या प्रकरणात शेख मुख्तार याला ताब्यात घेतले असून त्याचा मुलगा शेख सोहेल फरार आहे. त्याचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक मिलिंद जवंजाळ, बीट अंमलदार भीमराव वानखडे, लेखक कैलास सुरळकर आणि गुन्हे शाखेचे पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. पुढील तपास नांदुरा पोलीस करत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.